कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर nashikच्या ramkund आणि trimbakeshwarच्या कुशावर्त कुंडाचा रियालिटी चेक केला असता धक्कादायक बाब आढळली आहे. दोन्ही ठिकाणचं पाणी कमालीचं प्रदूषित आहे. हजारो भाविक इथे कुशावर्त कुंडावर डुबक्या मारतात, पण इथे पाण्यावर शेवाळ आहे. संपूर्ण kushavart kund हिरवगार पाण्यानं भरलंय. trimbakeshwarच्या दर्शनाबरोबरच संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त भाविकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे जलशुद्धीकरण प्रकल्प राबवून कुशावर्त तीर्थाचं पाणी शुद्ध करण्याची मागणी केली जाते.
राज्य सरकारकडून कुंभमेळ्याचं प्राधिकरण घोषित करण्यात आलेलं आहे. सर्वच प्रमुख अधिकारी या प्राधिकरणाचे सदस्य असणार आहेत. सर्वात महत्त्वाचं काम trimbakeshwarच्या कुशावर्त तीर्थामध्ये शुद्ध पाणी आणण्याचं आहे. आपण आता कुशावर्त तीर्थावरच आहोत. या स्थानाला तीर्थ असं म्हणतात, यावरूनच याचं स्थान महात्म्य आपल्या लक्षात येतं. मात्र इथलं जर पाणी जर बघितलं आपण तर पूर्णपणे शेवाळलेलं पाणी आहे. त्र्यंबक राजाचं दर्शन घेतल्यानंतर कुशावर्त तीर्थावर भाविक येत असतात आणि इथे एक श्रद्धेची डुबकी मारत असतात. मात्र आपण पाणी जर बघितलं तर हे पाणी पूर्णपणे हिरवं झालेलं आहे, काळवंडलेलं पाणी आहे, खाली संपूर्णपणे शेवाळा आहे. त्यामुळे कुशावर्त तीर्थामध्ये शुद्ध पाणी यावं याची व्यवस्था शासन प्रशासनानं करावी अशी मागणी गेल्या अनेक सिंहस्थ कुंभमेळ्यापासून होत आहे. नुकतीच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये nashikमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये देखील आश्वासन देण्यात आलेलं होतं. कुंभमेळा मंत्र्यांनी या कुशावर्त तीर्थाची पाहणी देखील केलेली होती, परंतु तरी देखील कुशावर्त तीर्थामध्ये शुद्ध पाणी यावं, इथलं प्रदूषण मुक्त व्हावं यासाठी कुठलेही ठोस पावलं उचलले जात नाहीये. त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी येण्यासाठी, त्याचबरोबर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येनं warkari गेल्या काही दिवसांपासून त्र्यंबक नगरीमध्ये आहे. मात्र या सर्व भाविकांना याच पाण्यामध्ये डुबकी मारावी लागते. कॅमेरामन मयूर बारगेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, trimbakeshwar.